एम.एम.महाविद्यालयात डिजिटल बँकिंग व गुन्हे जनजागृती विषयक कार्यक्रम संपन्न. पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा आयोजित वाणिज्य आणि व्यवस्थापन विभाग अंतर्गत डिजिटल बँकिंग व गुन्हे जनजागृती विषयक कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे चेअरमन नानासाहेब संजय ओंकार वाघ यांच्या संकल्पनेतून करण्यात आले. यावेळी विचार मंचावर संस्थेचे व्हाईस चेअरमन नानासाहेब व्ही. टी. जोशी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष बी. पाटील, उपप्राचार्य डॉक्टर वासुदेव वले, उपप्राचार्य डॉक्टर जे. व्ही. पाटील, IQAC समन्वयक डॉक्टर शरद पाटील व कार्यक्रमाच्या समन्वयिका प्राध्यापिका सौ जयश्रीताई वाघ उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून परशुराम बाबासाहेब दळवी साहेब, पोलीस उपनिरीक्षक पाचोरा, श्रीमती सोनाली पवार जाधव, शाखा व्यवस्थापक पाचोरा व अनिकेत मधुकर टोंगळे साहेब लाभले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नानासो व्ही. टी. जोशी यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयिका प्राध्यापिका सौ जयश्रीताई वाघ यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी उपप्राचार्य डॉक्टर वासुदेव वले आणि वाणिज्य व व्यवस्थापन विभाग प्रमुख डॉक्टर YB. Puri sir यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सौ लक्ष्मी गलानी यांनी केले. प्राध्यापक स्वप्नील भोसले यांनी आभार प्रदर्शन केले. डॉक्टर माणिक पाटील, प्राध्यापक अक्षय शेंडे, प्राध्यापिका मयुरी सिनकर, प्राध्यापक SB. Tadvi, प्राध्यापक RB. Wadvi, doctor Kranti Sonawane, doctor Sharad Patil, प्राध्यापिका संजिदा शेख, प्राध्यापक किरण पाटील, प्राध्यापक सुनील पाटील, डॉक्टर शारदा शिरोडे, प्राध्यापिका सुवर्णा पाटील, डॉक्टर प्राजक्ता शितोळे, डॉक्टर सरोज अग्रवाल, प्राध्यापिका निकिता सोनी, नदीम देशमुख आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्व विभागातील विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभले.